ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त झपाट्याने वाढणारं शहर कुठलं असेल तर ते badlapur आहे. badlapur ची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्याचबरोबर मतदारसंख्याही वाढत आहे आणि म्हणून पूर्वीच्या असलेल्या रेल्वेच्या ज्या सुविधा आहेत ह्या प्रवाशांसाठी अपूर्ण अपूर्ण आहेत. म्हणून आमचा सततचा प्रयत्न आहे, रेल्वेच्या फेऱ्या वाढवायच्या असतील तर आपली तिसरी आणि चौथी लाईन हिचं काम होणं गरजेचं आहे. हे खरं तर काम मंजूर होऊन दहा वर्ष झाली, परंतु जमीन अधिग्रहणाला उशीर लागल्यामुळे याचं काम अजूनपर्यंत पूर्ण झालं नाही. पण तेरा फेब्रुवारीला ठाण्याला मी badlapur च्या फक्त badlapur च्या समस्यांसाठी डी आर एम यांना बोलवून एक बैठक घेतली होती. badlapur चे काही सहकारी रेल्वे प्रवासी संघटनेचे लोकही त्यामध्ये उपस्थित होते आणि त्यावेळेला त्यांनी शाश्वत केलेलं आहे की दोन हजार सव्वीसपर्यंत तिसरी आणि चौथी लाईन हिचं काम पूर्ण करून badlapur ला फेरा वाढवण्याचं निश्चितपणाने त्यावेळेला आपल्याला शाश्वतपणाने काम करता येईल.